नमस्कार मंडळी, ही शेवग्याच्या पानांची भाजी हप्त्यातून दोनदा खायची आणि कंबरदुखी व कॅल्शियमच्या कमीला टाटा बाय बाय करायचं. ही चव अशी ना की सगळे म्हणतील एक नंबर. चला तर या भन्नाट भाजीच्या रेसिपीची सुरुवात करूयात आणि यासाठी लागणारी सामुग्री आहे भाजी एक बाऊल, तेल, शेंगदाण्याचा कूट, 2 टमाटर, 2 कांदे, चिली फ्लेक्स, अर्धा चम्मच हल्दी, अर्धा चम्मच जिरे, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच मिरे, मोहरी आणि 1 चम्मच लाल तिखट आणि लसणाचे 4-5 पाकळ्या. चला तर सर्वप्रथम पॅनमध्ये तेल घालूयात. तेल छान गरम झाले की त्यामध्ये टाकूया मोहरी, जिरे, <clears throat> कापलेला लसूण, नंतर कांदा आणि छान परतून घेऊया. गुलाबी रंगाचा होईपर्यंत करायचा. आता त्यामध्ये टाकूया चिली फ्लेक्स आणि छान असा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्या. चिली फ्लेक्स टाकल्यानंतर छान तळल्या गेले पाहिजे, म्हणजे त्याचा कलरही उतरतो आणि चवीलाही छान लागते भाजल्यावर. आता टाका हल्दी, 1 मिरची पावडर, त्यामुळे नंतर टमाटर छान असं नरमसूत होईपर्यंत छान परतून घेऊया. चवीला मीठ टाकूया, एक जीव मिक्स करून घेऊया. नंतर भाजी घालू. भाजी छान परतून घ्यायची आणि मस्तपैकी मिक्स करायचे आणि त्यावर आता आपण मिक्स झाल्यानंतर त्यात शेंगदाण्याचा कूट घालूया आणि त्यावर आता आपण कूट मिक्स केल्यानंतर झाकण ठेवूयात आणि जर आपल्याला कोरडी वाटली तर त्यामध्ये थोडं पाणी घालूया आणि आपली भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.